जावळी तालुक्यामध्ये जवळवाडी हे गाव सर्व खेळामध्ये सहभाग घेणारे असे गाव मानले जाते, ओळखले जाते. आणि या गावामध्ये क्रिकेट म्हणा, कुस्ती म्हणा किंवा इतर कुठलेही खेळ म्हणा, हे सर्व सहभाग होऊन आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असतो. हे असे गाव आहे. आणि आज गोपालकाळा दहीहंडी आहे. या दहीहंडीचे उत्साहाला आज त्यांनी भरपूर प्रयत्न केलेले. गेले ते 50 वर्षापासून दहीहंडी राबवतात आणि स्पर्धेत आत्ता ते जवळपास जवळ 15 वर्ष झाले स्पर्धेत भाग घेत आहेत. आणि सातारा जिल्ह्यामध्ये जर कोणी 7 थर लावले असतील तर हे जवळवाडी गाव आहे. हे अशा गावाची दहीहंडी आज तुम्ही बघत आहात भैरवनाथ मंदिराच्या परिसरामध्ये ही सर्व बाळगोपाळ ही जमलेले आहेत. बघू शकता तुम्ही, या जावळीमध्ये स्पर्धा आहेत. या स्पर्धेमध्ये सहभाग झालेले आहेत. जवळवाडीतील बघत आहात तुम्ही बाळगोपाळांचा उत्सव बघत आहात. भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी हे आता गावामध्ये जी दहीहंडी असतील ती सलामी देऊन पुढची काही स्पर्धा असेल या स्पर्धेत सहभागी होणार आहेत. आणि यांना
दिसते की सगळी माणसं झेंडा दिसते.
मेढा नगरीमध्ये वेण्णा चौकात बांधलेली अशी मानाची दहीहंडी सलामी देत असताना भैरवनाथ तरुण मंडळ गोविंदा पथक जवळवाडी हे आपली सलामी देत आहेत. 1, 2, 3, 4ची सलामी दिलेली आहे. आणि एक संदेश असा या गोविंदा पथकाने दिलेला आहे. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसले महाराजसाहेब, जावली तालुका प्रथम मानाची दहीहंडी भव्य दिव्य अशी उत्सव हा विजयभाऊ सावले यांच्या मार्गदर्शनाखाली होत आहे. बघताय तुम्ही. आणि आता आपल्या या ठिकाणी भैरवनाथ गोविंदा मंडळ जवळवाडी हे आपली सलामी देणार आहे. या दहीहंडीचे बक्षीस 1,11,011 रुपये आहे. सातारा जिल्ह्यामध्ये प्रथम 7 थराची दहीहंडी ज्यांनी लावलेली होती असे हे गोविंदा पथक आपल्यासमोर माते या ठिकाणी तुम्हाला थर लावण्यास बघायला भेटणार आहेत. असे हे गोविंदा पथक आपले रचना गोविंदा पथकाची चालू केलेली आहे. बघू शकता त्याने पहिला थर लावलेला आहे.
सुरुवात केलेली आहे.
जावले युवा मंच जावली यांच्या आयोजनातून या ठिकाणी या विद्यालयाच्या प्रांगणामध्ये सर्व तमाम जावलीवासींचा दहीहंडी उत्सवाचा थरार आपण अनुभवत आहात.
दुसरा थराला त्यांनी सुरुवात केलेली आहे. व्यवस्थित दुसरा थर पार पाडलेला आहे.
थोड्याच वेळापूर्वी दक्षिण जावली गोविंदा पथकानं आपणास 5 थरांची सलामी देऊन या ठिकाणी सर्वांना आश्चर्यचकित करून सोडलेलं आहे.
तिसऱ्या थराला सुरुवात केलेली आहे. सुंदर अशा रीतीने आहे गोविंदा पथक
त्याचप्रमाणे संपूर्ण सातारा जिल्ह्यामध्ये जावलीचा मान, जावलीची शान आणि जावलीचे अभिमान या दहीहंडी उत्सवामध्ये ज्यांना मानलं जातं तो भैरवनाथ तरुण मंडळ जवळवाडी या ठिकाणी अतिशय शिस्तबद्धरित्या अतिशय उत्साहामध्ये उपस्थित प्रेक्षकांचं पारणं फेडण्याचं काम करत आहेत.
आपले सुंदर असा 1 2 3 चौथा थराला पाचव्या थराला त्यांचा प्रयत्न चालू
अतिशय नियोजनबद्ध थरांची रचना या मंडळाकडून करताना दिसत आहे.
आणि छोटा गोविंदा पथक तुम्ही बघताय सुंदर अशा शिडीने वर गेलेला आहे.
सर्व प्रेक्षक आपल्या तोंडामध्ये बोट घालून आश्चर्य व्यक्त करतायत. किती शिस्तशीररित्या या गोविंदा पथकाचं नियोजन केलेलं आहे.
आणि बघा या गोविंदा पथकाने 1 2 3 4 5
सुंदर असे चार थर लागलेले आहेत इथं भैरवनाथ आणि 6 थराची कडक अशी सलामी दिलेली आहे.
आणि 6 थराची सलामी दिलेली आहे आणि कृष्णाची रूप धारण करून या गोविंदा पथकाने सलामी दिलेली आहे.
6 थर अगदी सुंदर असे न डगमगता या पथकाने लावलेला आहेत.
आणि सुंदर
हार्दिक हार्दिक अभिनंदन या जवळवाडी पथकाचं.
स्वागत अभिनंदन या गोविंदा पथकाचे, ज्या पथकाने
या पथकाने गेल्या वर्षी देखील भामघर येथे 6 थराची कडक सलामी दिली होती आणि आज पण त्यांनी 6 थराची सलामी दिलेली आहे.
शिस्तबद्ध गोविंदा पथक खाली उतरत आहात सलामी दिलेली आहे 6 थराची.
जोपर्यंत खाली उतरत नाही तोपर्यंत डीजे लावू नका. सर्व गोविंदा खाली उतरल्यानंतरच डीजे चालू करा. गोविंदा खाली उतरेपर्यंत डीजे चालू करायचा नाही.
अशा तऱ्हेने गोविंदा 6 थराची सलामी दिलेली आहेत आणि त्यांचा जल्लोष बघू शकता तुम्ही.
हॅलो. डीजे चालू करा.
भैरवनाथ गोविंदा पथक जवळवाडी.
डीजे डीजे अगदी गाडी लावू नका. आपल्याला सांस्कृतिक पद्धतीने गोविंदा.